Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
आता नवीन वाचा अशी फुटत आहे का मी पाच वर्षे लढा कर देत आहे. ही फसवणूक प्रकरण आमच्याच गावातील एक षडयंत्र आखणारा हां आणि माझा चुलता परशुराम सीताराम गोंधळी व त्या त्याचा मुलगा सुनील परशुराम गोंधळी यांनी चुकीच्या कागदावर सह्या केल्यामुळं हे मला पाच वर्षे येऊन नाहक त्रास करावा लागला आहे. या कामी माझ्या ऐंशी पानांची एक अशा साठ फाईल झालेल्या आहेत. तसंच त्या फाईल या अधिकाऱ्यांच्याही झालेल्या असतील म्हणून त्यांना निलंबित करावं असा मी मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस तसेच ते गृहमंत्री आहेत त्यांच्याकडं माहिती अधिकार टाकला होता आणि त्याचा अपील अर्जही केलेला आहे. तसेच माझेच साडू आता म्हणतात का नामदेव आता तू गप्प बस, आता काय करू नको, आपण मामा आल्यावर. आता माझे चुलते परशुराम सीताराम गोंधळी ते पंढरीच्या वारीला पायी वारीला गेले आहेत, म्हणून मी जरा शांततापणाने घेतला आणि बॅनर बिनर काय लावले नाहीत. हां, वीस बाय दहाचे माझ्याकडे तीन चार बॅनर आहेत, जुने तीन आहेत, अजून एक असं चार बॅनर आहेत, तर मी काय लावले नाही. माझा सुलता बाबा त्याची वारी चांगली होऊ दे, हे पण हे पंढरीच्या पंढरीनाथांना मी प्रार्थना करतो. आता ते सहा तारखेला झाल्यावर वारी ते येणार आहेत, म्हणूनच माझ्या चुल याने आर जी पवार हे माझे साडू पण आहेत, आत्याचा मुलगा पण आहे माझ्या, त्याने त्याच्या घरी पण मी गेलो आणि ते पण आले होते जे आर पाटलांकडं का नामदेव तू आता गप्प बैस, आपण काहीतरी आहे ते मिटवून टाकू. ते मी त्यांना सरळ सांगितलं का बाबा हे सुनीलनी केलेले एकतीस पानांचं खोटं प्रतिज्ञापत्र, कारण काय त्याच्यात काय आहे, आमच्या जमिनीत एक गुंठा वरकसत नाही असं आहे, पण त्यांच्या जमिनीत एक गुंठा वरकस हे संपूर्ण जगाला माहीत आहे. तसंच माझ्याकडे एकोणीसशे सत्तर एकाहत्तरचा जुना आकारफोड आहे, तसेच बातमीपत्र पाच चार पंधरावर त्यांचं आहे. एवढं असून त्यांनी खोटं करायलाच नाही पाहिजे. पण त्यांनी मला एकवीस जुलै दोन हजार बावीस रोजीच्या अफिडेविटची दोन पानं मिळाल्यानंतर मी त्यांच्या घरी गेलो. त्यांच्या घरी कधी गेलो तीस आठ दोन हजार वी बावीस रोजी. त्यावेळी घरात त्यांची दोन्ही मुलं होती, परशुराम सीताराम गोंधळे होती. पावसाळी गणपती बाप्पा थीमचं आगमन त्यांच्या घरी होतं. तर त्यावेळी मी दोन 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 पाने अर्ज दोन नेले होते लिहून आणि त्याच्यात त्यांनी लिहून दिला आहे का आमची जमिनीची मूळ स्थिती रजिस्टर वाटणीपत्राचं क्षेत्र झिरो पॉईंट सतरा पॉईंट सत्तर जिरायती एक गुंठा workers point six five foot करावा हे माझ्या वडिलांच्या नावासमोर लिहावे असं सुनीलनी गोंधळी यांनी लिहून दिलं आहे. गणपती बाप्पासमोर जर ते लिहून देत असतील आणि जर ते आता खोटं बोलत असतील तर गणपती बाप्पा त्यांचं काय करेल हे मी सांगू शकत नाही. हां, पण यांनी माझी पाच वर्षे फसवणूक केलेली आहे. त्यांनी माझी पाच वर्षे फसवणूक आणि परश आणि परशुराम सीताराम गोंधळी यांनी चुकीच्या लेखी प्रोसेसवर मी माझ्या गावात लावलं होतं. गावात का लावलं? का गावातच समजायला पाहिजे. आणि पनवेलला पण आता मी लावणार आहे ते. त्याच्या अगोदर त्यांनी शहाणं व्हावा. आणि हा प्रकाश अंकुश खैरे जमीन गेली चोरीला, याच्यात तर मी काय ते जमीन गेली चोरीला मध्ये त्यांना बरेच लोकांना मी त्यांची गाढवावरनं मुंडन करून हे हे करणार आहे वरात, त्याच्यात तो असणार आहे. कारण प्रशांत दादाची इथं जो मिटिंग झाली होती त्यावेळी त्यांनी प्रश सिद्धार्थ नरेंद्र भल्ला येत असताना बी, कारण मला तसे बोलले होते ते का मी येतो, पण त्यांना येऊन दिले नाही आणि त्यांची वकिली हा करत होता. म्हणून प्रशांतदादा ठाकूर साहेब यांनी माझ्यावर तर खूप उपकार आहेत, कारण त्यांनी मला अमूल्य वेळ देऊन तीन वेळा त्यांनी बी जे पी पार्टी ऑफिसमध्ये मिटिंग लावले होते आणि त्यांचे सल्लागार आदरणीय धोंगडे साहेब यांनी परशुराम सीताराम गोंधळी यांच्या नावाने जो चोवीस बारा दोन हजार एकवीस रोजी सातबारा झालेला आहे तो वाढीव सातबारा आहे आणि आमसभेमध्ये पण मला त्यांनी आश्वासन दिलं आहे का यांच्यावर कारवाई होईल म्हणून. म्हणून आता जे पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जी कोर्टात तारीख आहे त्यावेळी सुनील गोंधळी यांनी सरळ सांगावं येऊन का माझे फसवणुकीने सह्या घेतलेल्या आहेत, नाहीतर मी काय करेन त्या सांगता येत नाही. बस, नमस्कार.